Hi friends, good morning. शुभ सकाळ तुम्हाला. तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही गुरुवारीच आलेली आहे. खूप शुभ दिवस आहे. तर स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर, आमच्यावर, सगळ्यांवरच व्हावी. सगळे सगळ्यांना सदैव सुखी ठेवावं, सगळ्यांची इच्छा मनोकामना पूर्ण करावं, सगळ्यांना आनंदीमय ठेवावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे बरं का. चला आपण प्रार्थना म्हणूया जरा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर चला आजचा दिवस आनंदात जावो, सुखाने जावो. चला आपण आपण आपल्या स्वयंपाकाला सुरुवात करूयात. आज मी बनवणार आहे स्पेशल बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजी कुणाकुणाला आवडते मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर चला पटपट आपण आपल्या कामाला लागूयात. चला बटाट्याची साल आपण काढून घेऊ. आज खूप म्हणजे खूप उशीर झालेला आहे, तर जाऊ द्या. रोज सकाळी थोडी धावपळच असते, उशीरच होतो.
तर मी बटाटे असेच धुवून घेणार आहे, कारण मी कट केल्यानंतर धुणार नाही. हे बघा, कट केल्यानंतर धुणार नाही बरं का, असेच धुणार आहे आता. चला, आपले बटाटे धुवून झालेले, आता त्यांना पटकन कट करते. ओम शांती ओम. चला, बटाट्याची भाजी कुणाकुणाला आवडते? तुम्ही काय बनवणार आहात तर मलाही नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता तेही सांगत जा. ओम नमः शिवाय. ओम शांती ओम शांती ओम शांती ओम शांती. आपले बटाटे कट करून झालेले आहेत. आता आपण कांदा घेतलेला आहे कट करायला बरं का.
हाय फ्रेंड्स, माझे व्हिडिओ बघायला कुणाकुणाला आवडतात? लाईक पण करत जा, शेअर सबस्क्राईब करत जा. आणि तुम्हाला कुठली रेसिपी हवी ती मला कमेंट्स करून सांगा बरं का, आपण ती बनवूयात. सकाळी सकाळी किती छान वातावरण असतं ना, खूप मस्त. हा पूर्ण भरून गेलेला आहे आपलं कटपॅड पूर्ण भरलेला आहे, जागाच नाही आज. चला आता आपण पटकन लसूण निवडून घेऊयात. हे बघा, ओम शांती ओम शांती ओम शांती.
आज कोण कुठल्या कुठल्या मंदिरात जाणार आहे गुरुपौर्णिमा असल्यामुळे, कुठे कुठे जाणार आहेत मलाही नक्की कळवा बरं का. कोणी स्वामी समर्थांच्या मंदिरात जाईल, कोणी दत्तांच्या मंदिरात जाईल, पण कोण कुठे जाणार आहे ते मला नक्की सांगा बरं का. कुठल्या मंदिरात, कोणत्या एरियामध्ये. चला, लसूण पण आपला झालेला आहे कट करून. बघा, लसूण पण कट केलेला आहे बरं का. कढीपत्ता पण धुवून घेतलेला आहे आपण. चला, आपण आता फोडणीला रेडी होऊयात, फोडणी देऊ. चला, चला आपण मसाल्याचा डबा घेतलेला आहे. एक्झॉस्ट फॅन चालू केलेला आहे आपण बरं का. आता बटाट्याची भाजी लहान मुलांना खूप आवडते आणि आपल्यालाही खूप आवडते. आणि कुणाकुणाला अजिबात बटाटा आवडत नाही अशीही आहेत बरं का. आता कोण कोण आहे बिल अजिबात बटाटा न खाणारे, कारण लहान मुलांपासून तर सगळ्यांनाच आवडतात, पण क्वचित काही काही लोक असतात की त्यांना बटाटा अजिबात आवडत नाही. चला, आपलं तेल पण तापलेलं आहे गप्पा मारता मारता. तर आता आपण जिरं टाकून घेऊयात. आता मोहरी घेतलेली आहे, लसूण टाकून घेऊ, कढीपत्ता, आता कांदे टाकून घेऊया. चला आता कांदे छान ब्राऊन करून घेऊयात बरं का. चला आता कांदे ब्राऊन होण्यात आलेले आहे आपले. चला याच्यात आपण मिरची पावडर टाकून घेऊया. आपल्या अंदाजानुसार मिरची पावडर घ्यायची, तुम्हाला तिखट जेवढं आवडत असेल तेवढं. तर चला हळद पावडरही टाकून घेतलेली आहे आपण बरं का. आणि आपण बटाटा शिजून झाल्यावर टाकणार आहोत.
सर्व हे बघा, कांदा ब्राऊन झालेला आहे बघा. चला आपण आता बटाटे टाकून घेऊयात. मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला दाखव, चवीपुरते मीठ आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आणि मी हातानेच टाकते, तुम्हाला माहिती आहे, चमची वापरत नाही. आपण थोडं एका शिजण्यासाठी थोडं नॉर्मल पाणी टाकूया.
आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण कोथिंबीर वॉश करून घेऊयात आणि कट करून घेऊयात. आता आपली भाजी तयार होते बरं का, शिजते. चला, आपली भाजी शिजून झालेली आहे. आपण त्याच्यात मस्त आपण मगाशी चटणी हळद पावडर काढलेली होती ना, ती टाकून घेऊयात. तर आपली बटाट्याची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि ह्या पद्धतीने कोण कोण बनवतं बटाट्याची भाजी तेही मला सांगत जा. आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. हे बघा कोथिंबीर. चला, जवळून कोणाला बघायची आहे भाजी, जवळून कोणाला बघायची भाजी बघा बरं कशी झाली, मस्त ना? तर नक्की कमेंट्स करा बरं का. ओके बाय. आनंदित राहा, खुश राहा आणि पावसा पाण्याचंही सांभाळून राहा बरं का. चला बाय.